नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, Aayushyaman bharat card संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यानुसार Aayushyaman bharat card हे जे कार्ड आहे त्याची वयोमर्यादा आता कमी करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, केंद्र शासनाद्वारे चालवली जाणारी Aayushyaman bharat card योजना ही जी योजना आहे त्या योजनेद्वारे 70 वर्षांपर्यंत जे काही नागरिक आहे त्यांना 5 लाख रुपयांपर्यंत विमा कव्हर या योजनेद्वारे दिलं जातं. म्हणजेच बघा, तुमचं जर वय 70 वर्षांपर्यंत असेल तर तुम्हाला 5 लाख रुपयांपर्यंत हॉस्पिटलचा खर्च हा मोफत असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच Aayushyaman bharat card योजना ही जी योजना आहे ती सामान्य नागरिकांसाठी मोठी फायद्याची योजना ठरलेली आहे. परंतु आता या योजनेसाठी महत्त्वाच्या शिफारसी या करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार पहिली जी शिफारस आहे त्यामध्ये वयोमर्यादा ही कमी करण्यास सांगितलेली आहे. म्हणजेच आता जी वयोमर्यादा आहे 70, ती वयोमर्यादा कमी करून 60 वर्षे करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच दुसऱ्या शिफारसीमध्ये Aayushyaman bharat card या योजनेसाठी जो काही आर्थिक लाभ 5 लाख रुपयांपर्यंत दिला जातो त्यामध्ये वाढ करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजेच बघा, Aayushyaman bharat card योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांपर्यंत उपचार हा मोफत दिला जातो, परंतु यामध्ये वाढ करून 10 लाख रुपयांपर्यंत उपचार हा मोफत करावा अशी शिफारस आरोग्य व कुटुंब कल्याण विषयक समितीने केलेली आहे. त्यामुळे जर या दोन शिफारसी मान्य झाल्या तर Aayushyaman bharat card योजनेमध्ये मोठे बदल हे होणार आहेत. परंतु या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.